चांदवड अवैध मद्य तस्करी प्रकारातील वाहनांचा पुरवठा करणारा आरोपी सुरतमधून ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सात जुलैला चांदवड मनमाड रोडवर अवैध मद्याची वाहतूक करणाऱ्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनाला दिलेल्या धडकेत एक जवान ठार झाला तर दोन पोलीस अंमलदार गंभीर जखमी झाले होते. सदर प्रकाराबाबत चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक गुन्हे शोध पोलीस पथकाने सदर गुन्ह्यातील देवेश पटेल, अशफाक अली शेख आणि राहुल सहानी यांना अटक करून गुन्हा उघडकीस आणला होता. मात्र गुन्ह्यात चारचाकी वाहनांचा पुरवठा करणारा शोएब अब्दुल गफूर अन्सारी उर्फ सोहेल छत्री यास टाटा हॅरियर कारसह आरोपीस गुप्त माहितीच्या आधारे सुरत, गुजरात येथून स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक पुढील तपास करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार गणेश वराडे, मुकेश मैरे, धनंजय शिलावटे, दीपक गुंजाळ, पोलीस नाईक संदीप झालटे, प्रकाश कासार, रमेश चव्हाण, नितीन डावकर, मेघराज जाधव तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे या पथकाने सदरची कामगिरी केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.